नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सर स्वागत. मैं हूं नजीर Mulani, आप देख रहे हैं ऑल इंडिया न्यूज.
जय महाराष्ट्र. मी मनसे विभागाध्यक्ष मनोज बुजड आज आलेलो आहे उमेल फाटक इथे. तर उमेल फाटक इथे आज अडीच वर्षाचा मुलगा ह्या गटारामध्ये पडून त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि हे तुम्ही बघू शकता, इथं नगरपालिकेने संडास वगैरे बांधलेले आहेत आणि त्यांचा हा याय जायचा रस्ता आहे. तर हा त्यांचा याय जायचा रस्ता, तर नगरपालिकेने इथं बॅरिगेट लावले पाहिजेत ना, जेणेकरून ते गटारामध्ये आले नाही पाहिजेत. आज तो मुलाचा जीव गेलेला आहे, त्याचा जबाबदार कोण आहे? नगरपालिका याचा जबाबदार आहे. बाकीचं जे काय असणार ते हे माझे मित्र आहेत, त्याचं मुलाचं नाव वगैरे काय असेल ते सांगतील.
निहाल निहाल नरेंद्र बोर्डीकर होता.
त्यांना विचारा ना कसं काय कसं काय झालं.
कसा आहे प्रकार, कसा झाला आणि कधी तुम्हाला माहिती पडली ह्याच्याबद्दलच?
हे बघते बघ, आम्ही काम करतो तिकडे घराचं त्यांचंच, आणि प्लस आम्ही जेवायला गेलो.
हा,
आम्ही म्हणजे जेवाची सुट्टी झाली, फक्त भात वाढत होते मम्मी लोक त्यांचे. मग तेवढंच ते म्हणजे म्हणजे फिरतात ना, म्हणजे बारीक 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 पोरं असतात तिकडे, तर जातो ते फिरायला. आणि एवढा नसीब होता तिकडेच जातो ना ते या साईडला, इकडे कसं आला काय समजलं पण नाही. नंतर आम्हाला फोनवर फोन आले ना, त्याच्यामुळे आम्हाला फोन केला. नंतर वाटते का पब्लिक विचारत होती का इकडे बरं इकडेच आहे बरं तो. मग आम्ही उतरले म्हणून आम्ही गोसत गोसत मग आम्हाला भेटायला तो मुलगा.
बरं, हे महानगरपालिकेनं काम चालू केलं होतं, तरी किती दिवसापासून काम चालू आहे आणि आता क- बंद आहे की चालू आहे सध्या आता?
मला तर वाटते नगरपालिकेचं हे काम दोन महिन्यापासून हे गटार बांधणीचं काम चालू असेल आणि हा गाळ काढलेला मला वाटते आताच महिनाभर झालेला आहे.
हा,
पण ते गटाराचं काम तर कधीपासूनच चालू आहे. इकडे इकडचं या अर्धकडे स्टॉप केलेला आहे. मग या अर्धवट अशी कामं केले जबाबदार कोण आहे? तेच आहेत ना. कामं पूर्ण केली पाहिजे त्यांनी. तुम्ही बघू शकता ते बघा, अर्धवट काम तिथे सोडलेलं आहे. नाही तिकडे तुम्ही कामं करता आणि जिकडे करायची तिकडे का नाही काम करत? तुम्ही या पाचच्या साईडला पण बघू शकता गटाराचा कशी अवस्था आहे.
आता तुम्ही महानगरपालिकेला काय जाब विचारणार आहात ह्याच्या या संद- संदर्भात?
आता महानगरपालिकेला आम्ही जाब विचारणार की तुम्ही घेतलेली कामं जर पुरी तुमच्याशी होत नाही तर घेता कशाला ही कामं? आज त्या पोराचा जीव गेलेला आहे, त्याचा जीव तुम्ही भरून देऊ शकता का? आम्ही हाच जाब त्यांना विचारणार आहे.
हे घटना पोलीस ठाण्यात अ, माहिती झालेली आहे का, का कळवलेली आहे? कोणा इथं अधिकारी आले होते का आतापर्यंत?
पोलीस स्टेशनला काय माहिती नाही, ही घटना काय पोलीस स्टेशनला काय माहिती झालेली नाही आणि एक पण पोलीस अधिकारी इथे आलेला नाही.
कि- हे अ, किती वाजताची घटना घडलेली आहे अंदाजी?
ही काहीतरी तीन साडेतीन सुमारात ही घटना घडलेली आहे.
तरी अजून पोलिसांना काही इन्फॉर्मेशन कोणी दिलेली नाहीये.
काही काही खबर नाही, काय खबर नाही.
आता तो म- मुलग्याला कुठे नेलेला तुम्ही?
जनसेवा हॉस्पिटलला घेऊन गेलेले, तिकडून कोण कोण घेऊन गेलेले पुढे ना, जनसेवा हॉस्पिटलला घेऊन आले गेलेले ते आणि परत आता घरी आणून ठेवले त्याला.
हा,
आणि आम्ही ह्या गटाराच्या याच्यावरती दोन महिन्या अगोदर लेटर दिलेलं होतं नगरपालिकेला. नगरपालिका आम्हाला बोललेली की दोन महिन्यात तुमचं गटाराचं काम होऊन जाईल, पण आज काय गटाराचं काम अजूनपर्यंत झालेलं नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता की आता हे इथं मुलाचं एक मरण झालेलं आहे आणि नगरपालिकेने इथं खरोखर एक बॅरिगेट लावला पाहिजे. जर का नगरपालिकेने बॅरिगेट लावला नाही तर मनसेवाले जे काय आपल्या पद्धतीने करतील ते त्यांचं त्यांनाच मग माहिती.
घटना घडल्यानंतर एकशे बारा नंबरवरती कॉल करून पोलीस प्रशासनाला सांगण्याचं काम केलं आणि पोलीस प्रशासन त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचले.